पण आता व्यवसाय करायचा म्हणल्यानंतर आज मी सांगू शकतो की व्यवसाय करायचा असेल तर पैसा ही अडचण मुळीच नाही.
हं. बरं.
तुमची मानसिक तयारी असली पाहिजे.
ओके.
आणि इथलं दूध जर शहरामध्ये आपण विकलं तर साहजिक आहे की शहरामधला पैसा ग्रामीण भागामध्ये येईल.
हो. त्याला ओके.
एकदम चांगला उद्देश. त्याच्यानंतर आमच्याकडे काही मतभेद झाले.
बरं.
काही गोष्टी आपल्या नशिबाने आपण म्हणतो चांगल्यासाठी होतात, बऱ्याच वेळा होतं ते चांगल्यासाठीच होतं असं समजून आपण कधी कधी जरी चाललो तरी काय हे नाही.
हं. हं. हो.
व्यापारी खरं तर दृष्टिकोन किंवा प्रबळ इच्छा जर असेल ना तर मला असं वाटतं मी माझ्या लाईफमध्ये फ्रस्ट्रेशनला कुठं बळी पडलो नाही.
हां.
मला गुरु होते एक PS Dharmadhikari म्हणून.
बरं.
ते PS Dharmadhikari मला कायम बोलत राहायचे की तू नोकरी करू नकोस, तू कुठल्या ना कुठल्या तरी व्यवसाय कर.
हं. बरं.
मी त्यांच्याबरोबर होतो, त्यांना माझी खटपट माहिती असेल किंवा बाकीचा स्वभाव याच्यामुळं, आणि ते माझ्या ह्याच्यावर कायम थोडंफार मनावर कोरलेलं असायचं की करायचं.
बरं.
पण आता व्यवसाय करायचा म्हणल्यानंतर आज मी सांगू शकतो की व्यवसाय करायचा असेल तर पैसा ही अडचण मुळीच नाही.
हं. बरं.
तुमची मानसिक तयारी असली पाहिजे.
ओके.
पण ते त्यावेळेस वय नव्हतं, त्यावेळेस मला त्याची भीती वाटायची की बाबा काय करणार आपण.
अच्छा. बरं. ओके.
कधीतरी वडिलांच्या बरोबर आम्ही ज्यावेळेस वडील जनावरं वगैरे विकायला जायचे, कधीतरी आमचं घरच्या एखादी गाई बैल विक्रीचं असेल तर काष्टीच्या बाजारामध्ये आम्ही विकायला जायचो.
हं. बरं.
त्यावेळेस वडिलांच्या बरोबर ती गाई बैल असेल ते धरून घेऊन जायचं, त्याला खाद्यासाठी म्हणजे घेऊन जायचं, ते विकेपर्यंत वडिलांच्या बरोबर थांबायचं. त्या काष्टीचं ते काष्टी गाव मोठं आहे, तिथं मोठा बाजार आहे, असं एक मनावर कोरलं गेलेलं होतं.
हं. बरं.
10वीपर्यंत ज्यावेळेस शिकत होतो त्या काळात.
ओके.
ज्यावेळेस मला हे समजलं की आता मला नोकरीचा चान्स नाही, मध्यंतरी मी थोडीफार परत काही दिवस इथेच नोकरी केली.
हो.
त्यातले शिमला ऑफिसच्या नंतर मी सुटल्यावर काही दिवस कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटला मनोहर जोशींच्याकडे, माजी मुख्यमंत्री आपले हे बदल हां, तर सरांच्याकडे मी काही दिवस शिक्षकाची नोकरी केली.
हं. हं. हो. हो. त्यांची इन्स्टिट्यूट फेमस होती ती. बरं.
मी एक कोर्स शिकवायचो वॉच रिपेरिंग आणि रेडिओ रिपेरिंग, TV repairing.
हां. बरं. अच्छा.
माझं ज्यावेळेस ITI चालू होतं त्यावेळेस इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक असताना का कोणास ठाऊक पण मला जरा थोडा आणखी अशी कायम खटपट करायची सवय होती.
हं. बरं.
माझा घड्याळ रिपेरिंगचा कोर्स चालू असताना मी रेडिओ रिपेरिंग, TV repairing, विद्युत यांत्रिक विद्यालय सदाशिव पेठ इथं मी हे कोर्स पण केलेले, साईड बाय साईड हे सगळे कोर्स केलेले.
बरं. ओके. बरं. अच्छा.
त्याच्यानंतर मग फोटोग्राफी केली आणि फोटोग्राफीच्या नंतर मी you Avinash photo studio Undhare सरांचा शनिवारवाड्याच्या बॅक साईडला त्यांच्याकडे कामाला काही दिवस होतो.
हं. हां. ओके. अच्छा. बरं, बरं.
आणि त्यांच्याकडे कामाला असल्याच्या नंतर आम्हाला काम काय होतं तर शनिवारवाड्यावर जाऊन फोटोग्राफी करायची, कधी कलासागरमध्ये जायचो डेव्हलपिंग प्रिंटिंगला, तर कधी सरांच्याकडे काम करायचं, असं हे सगळं काम चालायचं साईड.
ओके. बरं.
पण नोकरीच्या नंतर ज्यावेळेस व्यवसाय करायचा ठरवलं आणि लहानपणी माझ्या हे बाजारचं गाव म्हणून जे काष्टी होतं त्या काष्टी गावामध्ये मी 15 ऑगस्ट 84ला एक छोटं घड्याळ रिपेअरिंगचं दुकान टाकलं.
हां. हो. दुकान टाकलं. ओके.
घड्याळ रिपेअरिंगचं दुकान टाकलं. ते घड्याळ रिपेअरिंगचं दुकान टाकताना मग हळूहळू आम्ही त्याच्यामध्ये रेडिओ रिपेअरिंग सुरू केली, त्या काळामध्ये TV नव्हते, 84 85ला TV नव्हते.
बरं.
त्याच्यानंतर TV आल्याच्यानंतर एक क्राऊन कंपनी होती. मग मी क्राऊन कंपनीची हळूहळू डीलरशिप घेतली तिथे आणि आम्ही TV पण बसवायची कामं करायचो. पूर्वी अँटीना आणि हे ते बाकी बरंच सगळं हे असायचं ते काम.
बरं.
त्याच्यामध्ये आमचं काष्टीमध्ये हे काम चालायचं.
ओके.
तर पण हे काष्टीचं दुकान चालू असताना तिथं माझी साहेबांच्या पाचपुते साहेबांच्या बरोबर परिचय झाला.
बबनराव पाचपुते यांच्याशी ओळख.
बबनराव माजी गृहराज्यमंत्री, त्याच्यानंतर आदिविकास मंत्री होते ते.
बरं. हां. हो.
आणि साहेब माझे तिथं आल्यानंतर सगळ्यात माझ्या खरं तर त्या काळातली दोन लोक जास्त लक्षात, एक नाना पाटील जे कलेक्टर होते नगरला, ते फोटोग्राफी शिकायचं म्हणून नगरवरून माझ्याकडे यायचे तिथे.
हं. बरं. ओके. बरं. अच्छा.
आणि ते पिवळ्या दिव्याची गाडी घेऊन यायचे. म्हणजे मला गावामध्ये खूप लय मोठं वाटायचं की चला आपल्याकडं कोणतरी अधिकारी हा.
की कलेक्टर तुमच्याकडे फोटोग्राफर.
आणि त्यांना मनापासून फोटोग्राफी शिकायची.
बरं.
काशीगाव त्यांचं गाव. नंतर ते मंत्रालयातही मला भेटले पुढं जाऊन.
ओके. ते कृषी सचिव वगैरे राज्याचे झाले होते.
हां, ते मनोहर सरांच्याकडे पण होते काही दिवस.
बरोबर.
त्या साहेबांच्या बरोबर मग माझी थोडी हे झालं आणि साहेबांच्या बरोबर जास्त इंटरॅक्ट व्हायचं काम.
हां.
तर मी या घड्याळाच्या दुकानाच्या नंतर मी साखर कारखान्यांना, टेक्निकल माझं बॅकमध्ये, साखर कारखान्यांना मी इलेक्ट्रिकल आणि हार्डवेअर मटेरियलचं काम सुरू केलं.
हं. हां. बरं.
हे इलेक्ट्रिकल हार्डवेअर मटेरियल काम सुरू करायचं, प्लस त्या काळामध्ये समारंभ असेल तर फोटोग्राफर कोणी मिळत नव्हतं.
हं. बरं.
मी फोटोग्राफी शिकलेलो होतो, त्यामुळे मी फोटोग्राफी पण करायचो.
अच्छा.
आणि तुम्ही विचार करा, 85-86चा काळ जर बघितलं तर माणसाला स्वतःचा फोटो बघितलं खूप भारी वाटायचं.
हां. हां. अजूनही भारी लोक आजकाल सेल्फी काढतात.
हां, त्याच्यामधून साहेबांची आणि माझं खूप परिचय झाला.
<chuckles> हां. बरं.
साहेब त्यावेळेस पाचवीच्या नव्याने आमदार म्हणून निवडून आले, कारखान्याचे चेअरमन झालेले होते.
बरं.
आणि आम्ही दोघंजण एकत्र आल्याच्या नंतर मग आमचं ठरलं की काय ना काय काय ना काहीतरी धंदा करायचा.
हां. बरं.
सरकारची एक त्याच्यानंतर स्कीम होती. मी साहेबांच्या बरोबर खरं तर गेल्यामुळं मला खूप संधी मिळाल्या.
हां. हो. बरं.
आजही मी ते माझ्या वडिलांच्या नंतर मी त्यांच्याबरोबर गेल्यामुळंच मला व्यावसायिक म्हणून चांगलं स्ट्रॉंगली होता आलं.
ओके.
तर साहेबांच्या बरोबर हे सगळं करत असताना आमचं चालू होतं.
हं.
आणि मग गव्हर्नमेंटच्या थ्रू एकदा एक स्कीम होती की एक 15,000 रुपयाचं अनुदान मिळायचं आणि इस्रायलची ट्रिप आम्हाला फ्री होती.
हं. बरं.
मग आम्ही दोघं असंच इस्रायलच्या ट्रिपसाठी गेलो होतो.
अच्छा.
तिकडून गेल्याच्या नंतर साहेब म्हणले, तिकडं बघितलं की पिशवीमध्ये पॅकिंगमध्ये दूध आहे. ते म्हणले आपलं ह्या एरियातलं दूध सगळं पुण्याला मंडईवर जातं, लोकांना पेमेंट मिळत नाही, काय नाही काय नाही.
ओके. अच्छा.
त्याच्यापेक्षा आपण ही दुधाचीच जर फॅक्टरी टाकली, जर डेअरी टाकली तर इथल्या लोकांना मार्केटही मिळेल, म्हणजे दुधाला द्यायला एक ग्राहक म्हणजे हक्काची डेअरी मिळेल विक्रीसाठी, प्लस राजकारणामध्ये थोडंफार मतदानही सांभाळून जाईल.
का टाकली. बरोबर. आणि ओके.
आणि इथलं दूध जर शहरामध्ये आपण विकलं तर साहजिक आहे की शहरामधला पैसा ग्रामीण भागामध्ये येईल.
हो. त्याला ओके.
एकदम चांगला उद्देश. अशा दृष्टिकोनातून आम्ही विचार करून मी या दूध धंद्यात पडलो.
बरं.
आणि 93ला आम्ही दोघांनी मिळून, काही आमच्यामध्ये पार्टनर होते, पहिला आमचा दूध डेअरीचा धंदा सुरू केला.
बरं. बरं.
त्याचं नाव कृष्णाई दूध आमचं.
ओके. कृष्णाई दुधाच्या त्या नावानं तुम्ही सगळं सुरू केलं.
येस, त्या नावाने सुरू केलं.
म्हणजे ऊर्जा कृष्णाईचं ऊर्जा कसं झालं मग हे?
कृष्णाई दूध म्हणून आम्ही 93ला एकत्र पडलो.
हो.
डेअरी फार छान चालली आमची.
बरं.
डेअरी चालल्याच्या नंतर माझं जे काही टेक्निकल नॉलेज होतं त्या टेक्निकल नॉलेजमध्ये मी तुम्हाला बोललो की मी शुगर फॅक्टरीला काही मटेरियल सप्लायचा धंदा करायचो.
हो. बरोबर. अच्छा.
तर मी साखर कारखान्यांची परिस्थिती पाहायचो की हा या कारखान्यामध्ये ही सहकार पद्धतीने साखर कारखाने जी चालती.
बरं. मग कृष्णाई सहकारी होती की खाजगी तुम्ही डेअरी?
नाही, कृष्णाई ही डेअरी आमची खाजगी होती, साईकृपा डेअरी प्रायव्हेट लिमिटेड आणि ब्रँड नेम is Krishnai.
खाजगीच होती. अच्छा. बरं, बरं. Krishnai. अच्छा.
हां, तर मी साखर कारखान्यात जात असताना ही सगळी परिस्थिती पाहायचो की कॉपरेटिव्हमध्ये सहकारामध्ये जेवढं व्यावसायिक पद्धतीने धंदा चालवायला पाहिजे त्याच्याकडं तो चालवला जात नाही.
बरं. ओके. बरं. हं. हं. बरं.
आणि जर कधी साखर कारखानदारी खाजगी झाली किंवा तिला खाजगी करायला परमिशन मिळाली तर आपण पहिल्यांदा कारखाना टाकायचा, असं एक पहिल्यापासून डोक्यामध्ये होतं, कारखाना टाकायचा आहे डोक्यामध्ये.
हो. हं. हं. बरं. डोक्यामध्ये कारखाना टाकायचा तुम्ही. बरं.
मी हे साहेबांना कधीतरी बोलत पण राहायचो, कारण साहेब पण साखर कारखान्याचे चेअरमन होते.
बरं. ओके. बरोबर.
त्या कारखान्यात मी थोडंफार काम करत होतो आणि मला टेक्निकलच्या खूप गोष्टीमुळे माझी ओढ अशी असायची.
बरं. ओके.
योगायोगाने आम्ही डेअरी टाकली, डेअरी खूप छान चालली आमची.
हां. बरं.
डेअरीचा
पहिल्यांदा कलेक्शन किती होतं डेअरीचं आठवतंय?
पहिल्या दिवशी आमचं कलेक्शन होतं 30 लिटर, फक्त 30 लिटर.
फक्त 30 लिटर. हो.
साहेबांच्या घरचं आणि आणखी एक त्यांचे मेवणे होते गवळी म्हणून, त्या दोनच लोकांचं 10-15 10-15 लिटर दूध आलं होतं.
बरं. हां. लिटर 30 लिटरवरनं तुम्ही किती लिटरवर पोहोचला होता तुम्ही?
ते नंतर कृष्णा आम्ही घेतलं 83 लिटरवर, 83,000वर.
83,000.
हां, 83,000 लिटरपर्यंत आम्ही हँडल करत होतो त्याच्यामध्ये एकत्र.
बरं.
आणि
अच्छा, मग तुम्ही कारखान्याचं का तुम्हाला खाजगी कारखान्याकडे ओढा तुमचा निर्माण झाला. म्हणजे
हां, त्या माझ्या डोक्यामध्ये ते जे ज्या गोष्टी होत्या त्या तशाच होत्या फील्ड तशा.
हां. हां. बरं.
डेअरीचा धंदा आम्ही करत होतो.
ओके.
डेअरीचा धंदा करत असताना उत्कृष्ट ब्रँड झाला, सेट झाला.
हं.
आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आमच्याकडे पैसा आला 98ला साखर कारखानदारी डिलायसेन्सिंग झाली, खाजगी आली.
हं. हं. हो. बरोबर.
आणि खाजगी आल्याच्या नंतर पहिला खाजगीचा कारखाना आमचा साईकृपा, साईकृपा देवदैठणचं युनिट आमचं.
ओके. देवदैठण बरोबर.
मग आम्ही असं साखर कारखानदारीकडे आलो.
बरं. तुम्ही साखर कारखानदार पण झाला, म्हणजे दूध व्यवसायासोबत.
हो, चेअरमन मीच होतो, साहेब सगळं बघायचं, मीच कारखान्याचं काम पाहायचो.
अच्छा, पहिले चेअरमन तुम्हीच होता. बरं.
साहेबांनी ती माझ्यावर जबाबदारी दिली होती, बॅकिंग सगळं त्यांचंच असायचं.
बरं. ओके.
साहेबांचे 2 नंबरचे भाऊ आता ते नाही आहेत, म्हणजे सदांना स्वर्गवासी येतं, पण तो एक माणूस खूप कष्टाळू होता.
हो. हो, हो. बरं.
त्यांनी त्याच्यामध्ये बॅकिंग केले. आमचे काही मित्र कंपनी त्याच्यामध्ये होती इतर, आणि सगळ्यांनी मिळून आम्ही एक 10-11 लोकं होतो, सगळ्यांनी डेअरीमधल्या लोकांनी तसाच ग्रुप आमचा साईकृपाला आम्ही आमचं थोडं भांडवल, आमच्याकडे जो नफा जमा झाला होता जवळपास आमच्याकडे एक 2 ते 3 कोटी रुपये शिल्लक होते.
हो, हो. हं.
आणि त्याच्यामध्ये आम्ही परत नामको बँकेबरोबर थोडं प्रकरण केलं, नाशिक मर्चंट कॉपरेटिव्ह.
ओके.
त्यावेळेस हुचू बागमार साहेब नावाचे चेअरमन होते, त्यांनी बघितलं, त्यांनी आम्हाला फंडिंग केलं आणि आमचा पर डे 1500 टनी कारखाना हा 11 कोटी 39 लाख रुपयामध्ये सुरू झाला.
हां. ओके. हो. मला वाटतं महाराष्ट्रातला पहिला कारखाना होता म्हणजे त्यानं डिलायसन्सिंग नंतरचा.
त्याच्या अगोदर एक बृहन महाराष्ट्र माळी शुगर एक ही होती, पण त्याच्यानंतर साईकृपा हा आमचा पहिलाच कारखाना.
हो, हो. नाही, डिलायसन्सिंग झाल्यानंतर म्हणजे माळी कृपा, माळीनगर तो पहिलाच तुमचा होता.
हो, तो पहिलाच आमचा. माझा लायसन आम्ही जे घेतलं गेलं ते लायसन घेतलं गेलं ते नंबर 1चं लायसन साईकृपाच होतं.
हो. हां.
2 नंबरला नॅचरल शुगरचे ठोंबरे साहेब होते आणि याच्याच बरोबर राहुरीचे आमदार त्यावेळेस तनपुरे साहेबांचं होतं.
ओके. तनपुरे ओके.
असे 3 कारखाने, याला कोणी पहिला दुसरा असं म्हणू शकत नाही, पण जे पहिल्यांदा लायसन मिळालं असे 3 कारखाने होते.
हां. त्या त्या ठिकाणी अशा तीन कारखाने आणि तुम्ही तो कारखाना चालेल, बरोबर.
हां, आणि याला सेंट्रल गव्हर्नमेंटचा लायसन होतं.
पण हा जेव्हा सगळा प्रवास होता याच्यामध्ये कृष्णाईपासून तुम्ही कारखाना सुरू केला, कारखान्यानंतर मग ऊर्जा हे तुमचं कसं सुरू झालं, म्हणजे कृष्णाईचं पुढे काय झालं?
मला तुमच्या प्रश्नाकडे यायचं होतं.
हां.
साईकृपामधून कृष्णाई दूधमधून आम्ही साईकृपा साखर कारखान्याची उभारणी केली.
हो. बरोबर. हां.
98 साली आम्ही हा साखर कारखाना केला आणि 97ला पहिला सीझन घेतला.
बरं.
कारखाना 1-2 वर्ष 2च सीझनला मी कारखान्यामध्ये एकत्र होतो.
हो.
त्याच्यानंतर आमच्याकडे काही मतभेद झाले.
बरं.
काही गोष्टी आपल्या नशिबाने आपण म्हणतो चांगल्यासाठी होतात, बऱ्याच वेळा होतं ते चांगल्यासाठीच होतं असं समजून आपण कधी कधी जरी चाललो तरी काय हे नाही.
हं. हं. हो.
तर मग आमच्यामध्ये थोडे मतभेद झाले आणि मतभेद झाल्याच्या नंतर मी 15 ऑगस्ट 2000ला साहेबांच्यापासून बाहेर पडलो.
हो. मतभेद झाले. हं. बरं.
98ला तशी सुरुवात झाली होती, पण 2000ला शार्प म्हणजे 15 ऑगस्ट 84ला मी साहेबांच्या बरोबरच्या ह्याच्यामध्ये दुकान जरी काय असलं तरी आम्ही एकत्र होतो.
हं.
आणि नंतर मग मी 15 ऑगस्ट 2000ला या साखर धंद्यामध्ये बाजूला पडलो.
ओके. बाजूला. ओके.
आता साखर धंद्यामधून बाजूला पडल्याच्या नंतर काय करायचं, तर पहिला माझा डेअरीचा अनुभव एकदम चांगला होता, ते युनिट व्यवस्थित चालवलं होतं.
हं. बरं. ओके.
पण डेअरीच्या नंतर मी कारखान्यात आल्यावर डेअरी आमच्या इतर पार्टनर लोकांच्याकडे होते, सदांना पाहायचे, बाकी काय पार्टनर होते ते लोक सगळे पाहायचे आणि मी कारखान्याकडे पाहत होतो.
बरं. हं.
आता कारखान्यामध्ये आमचे मतभेद झाल्याच्या नंतर मग धंदा काय सुरू करायचा, तर मग 2 वर्ष मी शांत राहिलो, काय करायचा त्याचा विचार केला.
हं. बरं.
या 2 वर्षाच्या काळामध्ये मी बरेच बाहेर देशांचे दौरे केले.
बरं.
मी आज जर बघितलं तर मला अगदी सांगायला आनंद वाटतो की आम्ही या शेतकरी म्हणजे याच्यातून आलेले लोक माझ्या 36-37 देश फिरून झालेले आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये मग मी बाहेर फिरत होतो.
हं. हं. बरं.
त्या काळामध्ये माझे काही चांगले मित्र होते, नाव घ्या तर आबा रावत, त्यांची रावत डेअरी होती, आबासाहेब थोरात हे आमच्या ह्याच्यामध्ये होते, काही माझे बाकी मित्र होते.
ओके. अच्छा. अच्छा.
ते म्हणायचे की तू परत डेअरीचाच धंदा सुरू कर, तुला त्याच्यामध्ये एकदम चांगल्या प्रकारची हातोटी आहे, तुला सगळं त्याच्यामधलं नॉलेजही आलेलं आहे, तर आम्हाला असं वाटतं की तुला जर आर्थिक काय अडचण आली तर आम्ही मदत करू, पण तू डेअरीचा धंदा कर.
बरं. ओके. हं, हं. हो. ओके. पण जेव्हा मतभेद होऊन बाहेर पडलो आपण, उभा केलेला कारखाना त्यातनं बाहेर पडावं लागलं, आपण सुरू केलेली डेअरी त्यातनं बाहेर पडावं लागलं, तेव्हा फ्रस्ट्रेशन आलं होतं?
व्यापारी खरं तर दृष्टिकोन किंवा प्रबळ इच्छा जर असेल ना, तर मला असं वाटतं मी माझ्या लाईफमध्ये फ्रस्ट्रेशनला कुठं बळी पडलो नाही.
हां. बरं.
मला विचार आला की मी एक चांगली चालवलेली संस्था तिच्यामधून बाहेर पडलो. साखर कारखानदारी मोठी झाली होती, तिच्यामधून बाहेर पडलो. माझ्याकडं पैसाही नव्हता त्या काळामध्ये.
हं.
नवी कंपनी किंवा नवा काय धंदा सुरू करायचा म्हणलं तर पार्टनरशिपमधून काय फारसं मिळालेलं पण नव्हतं, कारण द्यायची तशी परिस्थिती पण नव्हती त्याच्यामध्ये.
हं. बरं.
आणि एकदा मतभेद झाल्याच्या नंतर फार काय कोण कोणाला सरळ मार्गी वागवत नाही, त्याच्यामुळे तसाही प्रॉब्लेम होता.
अच्छा. बरं.
ह्या गोष्टी होत्या, पण मनामध्ये मात्र बऱ्यापैकी की परत आपण याच्यामधून म्हणजे एखाद्या ह्याच्यातून जर आपल्याला बाहेर पडावं लागलं तर मला असं वाटतं की मला याच्यातून काय शिकायला मिळलं की जी चूक परत होणार नाही असा विचार करून मग मी परत ठरवलं.
हं. हां. बरं. तुम्ही कोणती चूक टाळली मग नवीन हे सुरू करताना?
सगळ्यात महत्त्वाचं, आमच्या मतभेदांच्या मध्ये मी कधी लिगली कुठल्या मॅटरमध्ये गेलो नाही, नादी कधी लागलो नाही.
बरं. बरं.
जे मला जे बोलले ते सोडून दिलं.
हो.
मी त्यांच्याबरोबर तू मला बोलतोय, आज जी परिस्थिती आपण पाहतो की ते मला बोलले की मी त्याला बोलतो, त्याच्यावरच वेळ जातो, प्रगती ह्या गोष्टी हे नाही.
हां. हो. हां.
तर आम्ही कधी आमचा पैसा मिळायला पाहिजे किंवा मला तुम्ही असं बोल ह्या गोष्टीकडे लक्षच दिलं नाही.
बरं. हां. बरं.
हे सोडून मला काहीतरी करायचे आणि या विचाराने या 2 वर्षाच्या काळात परत डिग्रीचाच धंदा घ्यायचा करायचा सुरुवात झाली.
ओके. बरं, ओके. जे तुमचे मूळचे पार्टनर त्यांच्याशी तुमचे संबंध आता कसे आहेत?
आजही चांगले संबंध आहेत सगळ्या लोकांशी, कुणाशीही काही प्रॉब्लेम नाही.
बरं.